हाय हॅलो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये आता कमळी डिस्चार्ज मिळाल्यानंतर घरी येते आणि लगेचच आता अभ्यास करायला घेते आणि तेवढ्याच तिथे निंगी येते. निंगी म्हणते की कमळे काय म्हणावं तुला, अगं आजच तू डिस्चार्ज घेऊन घरी आली आणि लगेच अभ्यास करायला बसलीस, अगं स्वतःची काळजी घेत जा. त्यावर कमळी म्हणते की अगं निंगे मी बरी आहे, तोंडावर परीक्षा आली आहे, मग अभ्यास करायला नको का? वर निंगी म्हणते की अगं हो ते बरोबर आहे, परंतु आता ऋषी सर म्हटलेत ना आता ते एक्स्ट्रा लेक्चर घेणार आहेत म्हणून. त्यावर आता कमळी म्हणते की हो अगं पण पेपर आपल्यालाच द्यावे लागतील आणि ते झालं मात्र त्यांच्याबद्दल, त्यांच्या विषयाबद्दल, पण बाकीच्या विषयाचं काय, त्यांचा अभ्यास नाही करायचा? निंगी म्हणते की हो खरंच तू खूप म मन लावून तू जे काही करायचं असेल ते कर. वर लगेच कमळी म्हणते की हो सुद्धा आता लगेच अभ्यासाला बस. म्हणते की हो मी अभ्यास करायला आहे. आणि तेवढा तिथे बंड्या येतो. बंड्या म्हणतो की कमळे, बंड्याने मात्र आता कमळीसाठी अगदी काजू बदाम घालून अगदी तुपातला तो शिरा घेऊन आलेला असतो. निंगी विचारते की बंड्या अरे काय आणलंस? त्यावर आता बंड्या म्हणतो की हो मस्त शिरा आणलाय. निंगी म्हणते की अरे बंड्या खूप छान वास येतो, दे बरं इकडे. तर बंड्या म्हणतो की अगं हे बघ निंगे, तुझ्यासाठी नाही मी कमळीसाठी आणलाय. त्यावर आता कमळी म्हणते की बंड्या अरे खाऊ दे ना तिला. तर निंगी म्हणते अरे मला माहिती आहे मी तिची गंमत करते आणि बघ तिला खाऊन दे. त्यावर आता बंड्या म्हणतो की हे बघ कमळे, आता मात्र काहीही कारण न सांगता गुपचूप खाऊन द्यायचा. आणि काय कमळे तुला बरं वाटतं वाटत नाही तर तुला काही लागलं तर बिनधास्त आपल्या भावाला सांगायचं. तेवढ्यात कमळीचं लक्ष मात्र आता बंड्याच्या गालाकडे जातं, कारण गाल लाल झालेला असतो आणि सुजलेला असतो. तेव्हा कमळी विचारते की बंड्या काय झालं गालाला तुझ्या? बं तुझ्या बंड्या आता मुद्दाम म्हणतो की काही नाही गं. तर निंगी लगेचच गालाला हात लावते, बंड्याला वेदना होतात. तेव्हा आता निंगी म्हणते की हे बघ खरोखर सांग नक्की काय झालेलं आहे. बंड्या म्हणतो की अगं सांगतो ना, काही नाही, काम करताना जरा लागलं होतं. त्यावर आता लगेचच कमळे म्हणते की बंड्या हे बघ अरे तू जे काही झालेलं आहे ते सांग, नाही तर तोपर्यंत मी शिरा नाही खाणार. तेव्हा मात्र आता बंड्या खरंच सांगतो कॅन्टीनमध्ये काय घडलेलं आहे त्याबद्दल, कारण अनिका आणि तिच्या मैत्रिणी मात्र तिथे कॅन्टीनमध्ये आलेल्या असतात आणि आता जे काही आता या आजीने अनिकाचा अकाउंट फ्रीज फ्रीज केलेला आहे त्याबद्दल ती आपल्या मैत्रिणीला सांगत असते. तेव्हा आता त्या मैत्रिणी तिला विचारतात की अगं पण मग तुझ्या मेकअपचा कपड्यांचा खर्च कोण करणार आहे? त्यावर आता अनिका म्हणते की तुम्ही आहेत ना, तुम्ही दोघी कशासाठी आहात? इतके वर्ष मी तुमच्यावर के खर्च केला, मग आता यापुढे तुम्ही माझा खर्च करा.
लगेचच ही प्रिन्स म्हणते की माझ्याकडे तर त्यामुळे कॅन्टीनचा खर्च मी सहजपणे करू शकते. आवरता ही सिन्स म्हणते की अरे यावर फिक्स, अगं तुझ्याकडे एलिस्ट आहेत, फ्रेंड्स आहेत, पण माझं काय? आणि आकाश जेव्हा मला प्रपोज करत होता त्यावेळेस मात्र मी त्याला पाहू दिलेलं नाही, पण आतासुद्धा मी काहीतरी विचार करायला हवा. आणि तेवढ्यातच तिथे बंड्या येतो. त्यावर आता प्रिन्स म्हणते की हो, लवकरात लवकर खर्च म्हणजे विचार कर, कॉलेजचा खर्च आपल्याला सहजासहजी होऊनच चालेल. त्यानंतर आता अनिकाची ऑर्डर काही अजूनपर्यंत आलेली नसते. ती विचारते की माझ्या ऑर्डरचं काय, अजून आलेली नाही? म्हणून आता ही फिंग्स मात्र बंड्या तिथे आहे असं खुणावते आणि अनिकाला काहीतरी सांगते. तिघी म्हणता आता काहीतरी प्लॅन होतो. फिक्स लगेचच उठते आणि बंड्याजवळ येते. सगळ्यांच्या समोर ती बंड्याच्या कानामागे येते आणि तेव्हा आता बंड्या अगदी आपल्या गालाला हात लावतो आणि ओरडतो आणि बंड्याला अनिकाने जोरात अशी चापट कानाखाली मारलेली असते. बंड्या विचारतो की मला आता तू अनिका असं का करत आहेस, मला तू चापट का मारलीस, मी तुला काय केलं होतं, असं बंड्या तिला विचारत असतो. आणि तिच्या मैत्रिणी सगळेजण आता उठून हे अनिका, बंड्या आणि सिंग्स सगळं जवळ येतात आणि तेव्हा आता म्हणते की म्हणजे अरे कधीपासून आम्ही तुला ऑर्डर दिली, मग इतका वेळ लागतो का ऑर्डर येण्यासाठी? तो आता बंड्या खूपच रागावलेला असतो. बंड्या म्हणतो की देवा शब्द देवा शब्द असं सांगतो की तू पोरगी आहे म्हणून आणि जाऊ द्या, टेबलवरती जी ऑर्डर होती ती पहिल्यांदा होती, परंतु आता मी परत येणार होतो. तेव्हा आता सिम्स म्हणते की हे बघ, आम्ही कोण आहोत त्यांची तुला काळजी आहे ना, आम्ही अनिकाच्या मैत्रिणी आहोत, मग आमची ऑर्डर पहिल्यांदा यायला हवी. त्यावर आता बंड्या म्हणतो की अनिका असो किंवा कोणी असो, त्यांनी पहिल्यांदा ऑर्डर दिली होती, त्यांचं काम पहिल्यांदा होणार. त्यावर अनिका लगेचच म्हणते की बंड्या अरे विसरलास का मी कोण आहे, म्हणून मी अनिका महाजन आणि तिथे सगळे गोष्टी आहेत तर त्या पहिल्यांदा अनिका महाजनना मिळायला हव्यात, सगळी काही प्रायोरिटी ही मलाच मिळायला हवी. त्यावर आता बंड्या म्हणतो की ठेवली तुझ्या बापाने आणि हे बघ येथे मात्र ज्याची ऑर्डर पहिली आहे तर त्याला अगोदर सर्व्हिस दिली जाईल, हे लक्षात ठेवायचं. त्यावर आता अनिका म्हणते की असं आहे का, तर आता मात्र तुला चांगली शिकवण द्यावी लागेल, त्याशिवाय तू काही ऐकणार नाहीस, असं काही आता आम्ही धडा शिकवू की तुला कायमच लक्षात ठेवशील. म्हणून आता अनिका जोरात बंड्याच्या कानामागे देते आणि आता तिच्या मैत्रिणीसुद्धा बंड्याला खूप काही मारतात. आता या तिघी जणी बंड्याला अगदी खूपच मारत असतात. तेवढ्यात आता तिथे जे काही मालक आहेत ते धावतच येतात आणि बंड्याला सोडवतात.
तेव्हा आता ते म्हणायला लागतात की काय मारताय त्याला, त्यांना मारू नको. तेव्हा अनिका रागाने म्हणते की त्याने आमची ऑर्डर नाही दिली. तर आता मालक म्हणतात की हो मी देतो, त्यामुळे तुम्ही कशाला त्याला मारतायत. बंड्याला सोडून मात्र मालक आता आत घेऊन जातात. बंड्या आता बंड्या हा सगळा घडलेला प्रकार मात्र तेव्हा निंगी आणि कमळी या दोघींना सांगतो. हे ऐकल्यानंतर आता या दोघींना खूपच राग येतो. निंगी म्हणते की काय बंड्या तुला कानाखाली मारली. निंगी आता खूपच भडकते. निंगी म्हणते की कमळे या माकडीला अनिकेला तिच्या सटव्यांना अजिबातच सोडायचं नाही. मी माझ्या भावाला मारतात का, तर त्यांनी त्यांची उचल बांगडी केली तर मी आता बंड्या निंगीचा हात धरतो आणि तिला शांत व्हायला सांगतो. आणि हे बघ अगं, मला मारायचं असतं तर मी मारलं असतं, कारण मुलींच्या अंगावर हात उचलायचा मला काहीच एक हक्क नाही. आणि हे बघ निंगे जरा शांत हो, राग तुझा शांत कर. त्यावर आता निंगी म्हणते की अरे तू खूप शहाणा आहेस, परंतु मला एक गोष्ट सांग, त्यांनी जर तुला त्रास दिला तर मात्र तू सहन करून घेणार का? किंवा आता कमळी म्हणते की निंगे जरा शांत राहा, रागावर नियंत्रण ठेव, प्रत्येक वेळेस असं हाणामारी करून उत्तर द्यायचं नसतं. तर निंगे विचारते की कमळे मग त्यांना कसं सोडवून द्यायचं? तर आता त्यांचं वि विचार नंतर करू, आपल्याकडे वेगळी अशी पद्धत आहे असे कमळी समजावून सांगते. आणि कमळी आता मात्र निंगीला शांत राहायला सांगते. निंगी म्हणते की हो. बसली निंगी गप. आता शांत आता अभ्यासाला बसते आणि बोलते मी दरवेळी तूच मला शांत राहायला सांगत असतेस, म्हणून निंगीची आता बडबड सुरू असते. त्यावर आता कमळी ही बंड्याला म्हणते की बंड्या तुला डॉक्टरांकडे जायचं आहे का, मी घेऊन जाऊ का तुझ्यासोबत? त्यावर आता बंड्या म्हणतो की नको, मी आहे, मला काही झालेलं नाही, तू माझी काळजी करू नकोस, तू पटकन खाऊन घे, अभ्यास कर, आराम कर, जरा तुला आरामाची गरज आहे. त्यावर आता कमळी म्हणते की नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात परीक्षा आली आहे, त्यामुळे तू काळजी करू नको, मी आहे, अभ्यास करेल. त्यावर आता बंड्या म्हणतो की हे बघ काळजी घेतो मी, असे बोलून आता बंड्या निघून जातो. ज्यात जाताना मात्र निंगी ही बा बंड्याला म्हणते की त्याला औषध लाव. त्यानंतर आता इकडे कामिनीने मात्र आता कमळीचा, अन्नपूर्णा आजीचा आणि नयनताराचा एका ठिकाणी फोटो लावलेला असतो आणि त्या प्रत्येक फोटोवरती आता लाल अगदी पेनने मार्कर करत असते. आणि तेवढ्यात तिथे रागिणी येते. रागिणी विचारते की आई तू असे हे फोटो भिंतीला का चिटकवलेस? अगं कामिनी म्हणते की याची तिघांची सुद्धा मी वाट लावणार आहे. त्यावर लगेचच रागिणी विचारते की अगं वाट लावणार म्हणजे तू त्यांना मारून टाकणार की काय? त्यावर आता कामिनी म्हणते की मी त्यांना त्यांची छोटी शिक्षा नाही देणार. त्यांनी मात्र आता या कामिनीचा अपमान केलेला आहे आणि ही या कामिनी कोण आहे? नागिन आहे. मी नागिनीच्या शेपटावर पाय दिल्यावर असा दंश मारेल त्यांना की अगदी तडफडत राहतील. इतक्या सहजासहजी मी त्यांना मारणार नाही, मी अगदी तडफडून त्यांना मारेल. त्यावर आता रागिणी विचारते की अगं म्हणजे नक्की तू काय करणार आहेस आणि त्या म्हातारीला अशी काही शिक्षा मी देणार आहे की त्याची जी काही आता ही अवस्था होणार आहे त्या टक्कलगाडीसारखी होणार आहे. तर तिला मात्र आता त्याची जाणीवच व्हायला पाहिजे की आपण कोणाशी कसं वागेल याचा पश्चाताप तिला व्हायलाच पाहिजे. आता राहिला प्रश्न त्या आता गावछाप कमळीचा, नशिबाने मात्र ती आता वाचली. मग आपण जे काही साध्य करायला होतं ते मी सध्या केलेलं नाही. मी तिला अभ्यास करून नाही देणार आणि मला जे काम करता येईल ते मी करेल. ते काजलला करण्यासाठी ठेवलं आहे. तर माझा प्लॅन तर सक्सेसफुलच होणार आहे आणि मरण्याच्या अगोदर जर नाही आता शिकवून तिला जे काही मोठं होण्याचं तिचं स्वप्न आहे आणि जे स्वप्न पायाखाली चिरडण्याचा जो काही आनंद आहे ना तो आनंद मला आहे. तिचा तो रडलेला चेहरा अगदी घेऊन मी गावाला कशी जाते ते बघण्याचा जो काही आनंद आहे तो वेगळाच आहे. त्यावर नंतर आता इकडे कमळी आणि निंगी अभ्यास करत असतात. तेवढ्यातच तिथे सिम्स येते आणि मनात आता अगदी खुश होते का मी आजीने मला यांना त्रास द्यायला सांगितलं आहे आणि त्या माझ्या मा मार्क्स त्या बघणार आहेत. आता मग मला तरी अभ्यास करायला टेन्शन आता द्यायचं म्हणून लगेचच आता मी बिचारी कमळी असं मनात मी दोघींना म्हणते की झालात का तुमचा अभ्यास? मला एक तर खूप झोप आलेली आहे आणि तुमचा अभ्यास झाला असेल तर लाईट बंद करायची आहे. तर आता कमळी तिला शांतपणे सांगते की हे बघ अगं, आपली परीक्षा जवळ आलेली आहे, त्यामुळे आता आपल्याला अभ्यास करावा लागेल, मग तू लाईट कशाला लवकरात ल बंद कर. त्यावेळेस आता सिम्स म्हणते की कमळे, परीक्षेचं नाटक वगैरे तुला तुम्हाला सांगू नकोस, हा हॉस्टेलचा एक रूल आहे आणि रूल हा रूलच असतो, बंद करते. तर निंगीला खूपच राग येतो. निंगी धावतच येते आणि लाईट चालू करते. तिला म्हणते की दीडशहाणे, मला कळत नाही की हे सर्व तू मुद्दाम करतेस आणि हे सर्व तू नाटक कोणाच्या सांगण्यावरून करतेस, तर एकदा नाव सांग, मग बघ आता ही कशी त्यांची हाडं अगदी रिकामी करते ती अगदी. हे बघ, तू सुद्धा जास्त ओढू नकोस, त्या कमळीमुळे तू गप्प आहेस, नाहीतर मी तुझी उच्चल बांगडी केली असती. तेव्हा आता हे ऐकून सिम्स म्हणते की ए निंगू पिंगू, उगाच शहाणपणा करू नको आणि तसंही तुला उत्तर द्यायला काही इथे बसलेले नाही, मला झोप आलेली आहे आणि हॉस्टेल रूलप्रमाणे मी आता लाईट बंद करून झोपणार आहे. म्हणून ती लाईट पुन्हा बंद करायला जाते. तर निंगी पुन्हा अगदी शांत बाजूला लोटते आणि म्हणते की सांग कोणाच्या शेपटीवर असं तुकड्यासारखं काम करायला तयार झाली आहेस. लगेचच ती सिम्स धावून जाते आणि म्हणते की निंगी, उगाच जास्त बोलू नकोस, नाहीतर निंगी घाबरत नसते. निंगी म्हणते की नाही तर काय करशील गं, तू फक्त मला हात तर लावून दाखव, नाही मी तुला अगदी पिवळं सुद्धा केलं तरी अगदी घोरपडीची नावाची निंगीच ठेव. तेवढ्यातच तिथे कमळी येते. कमळी तिला धरते आणि दोघींना मात्र ती शांत करते. नंतर राहायला सांगते आणि तेवढ्यातच मात्र आता ही मॅडम तिथे येते. मॅडम लगेच त्यांच्यावर ओरडते की तुमचं काय सुरू आहे? तेवढ्यातच आता ही सिम्स त्या लगेचच त्या मॅडमला म्हणते की हे बघा मॅडम, मला केव्हाची झोप आलेली आहे आणि हे अभ्यास करत असलेले आहेत. मॅडम म्हणते की तुम्हाला माहिती आहे का हॉस्टेलचे नियम काय आहेत आणि हे आवरून घ्या, लगेचच झोपा. मॅडम आता तेव्हा हा पुस्तक अगदी तिथे ठेवल्याला जाते. तेव्हा आता कमळी म्हणते की मॅडम अहो नियम माहिती आहेत, ते दहा वाजल्यानंतर आता कुठे साडेनऊ वाजलेले आहेत, मग कुठे तुमचा नियम आहे? आता सिम्स नाटक करत असते की ॲक्च्युली मॅम मी तुम्हाला सांगण्याचं विसरूनच गेले, कारण मी आता माझं डोकं खूप म्हणून मी गोळी घेतलेली आहे आणि जर मी लवकरात लवकर झोपले नाही तर मेडिसन वर्क कसं करेल? बरं तुम्ही सांगा. आणि जर यांना अभ्यासाचा इतकाच पुळका आलेला आहे तर बाहेरच्या गॅलरीमध्ये ते करू शकतात दहा वाजेपर्यंत अभ्यास. तेव्हा आता निंगी म्हणते की अगं किती धापडे आहेस, कुठे फेडशील इतकी पापं जर. तर लगेच आता ही मॅडम म्हणते बघा मॅम कशी बोलत आहे ही. मला आता ही मॅडम यांचीच कामिनीची सांगितलेली असते आणि ती सुद्धा कमळी आणि निंगी यांच्यावरच ओरडते आणि झालं तरी तुम्हाला ही लाईट बंद करावीच लागेल असं ती म्हणते. तर आता ही निंगी आणि कमळीला खूप राग येतो. त्यानंतर आता इकडे रागिनी कामिनीला म्हणते असं जे काही बोलते ना खरंच मला भीती वाटते. अगं तू खरंच आता आईची अवस्था कशी करणार आहेस का, धिरड्यासारखं करणार आहेस का? तर कामिनी म्हणते की हो अर्थातच तिलासुद्धा आता या ढक्कलगाडीवर बसवून तिची अवस्था मी अशीच करणार आहे. अन्नपूर्णाने माझ्यातली सैतांना जागं केलेलं आहे, असं काही थैमान घालणार आहे आणि तिच्या आयुष्याची राख रांगोळी करणार आहे. त्यावर आता लगेचच रागिणी विचारते की आई पण नयनताराचा फोटो कशासाठी? तर कामिनी म्हणते म्हातारीने आपल्याला काय सांगितलं की जर तुम्हाला नयनताराने माफ केलं तर मी तुमचे सगळे काही हक्क तुम्हाला परत देईल. त्यामुळे आपलं पहिलं टार्गेट ते नयनतारा इम इनामदार असेल. त्यानंतर मात्र अगोदर बाटलीत उतरावं लागेल. त्यावर आता लगेचच रागिणी म्हणते की अगं तो नयनतारा अगदी माफ करायला बाजूलासुद्धा उभं करणार नाही आणि इतकी कठीण आहे ती आणि हे सगळं काही इम्पॉसिबल आहे. त्यावर लगेचच आता कामिनी म्हणते की अगं अशक्य गोष्ट आपल्याला शक्य करून दाखवायची आहे. सर्व करण्यासाठी मात्र आता आपल्याला उद्याच्या उद्या नयनताराच्या घरी जावं लागेल. जर आपल्याला हातामध्ये पैसा हवा असेल तर मात्र आपल्याला वाटेल त्या अपमानाला आपल्याला सामोरं जावंच लागेल. वेळप्रसंगी जर मानहानी झाली तरीसुद्धा आपल्याला अगदी ते साव सावधगिरी राहूनच करावं लागेल. त्यावर आपल्याला टार्गेट एक न नयनतारा असेल. त्यानंतर आता इकडे एक मुलगी मात्र साहेबांनी जे काही दिलेली आहे ते गिफ्ट मात्र ती कमळीला द्यायला सांगते. आता त्या सगळ्यांना जनिती देत असतात. कमळी आता म्हणते की हे काय आहे? आता मात्र आता साहेबा सरांनी तिला लाईट लॅम्प दिलेला असतो. आता त्या बघतात तर निंगी म्हणते, ए डबड क डबड कसला आहे? त्यावर आता तिची ती मैत्रीण म्हणते की अगं कमळे, हा नाईट लॅम्प आहे. तेव्हा मात्र आता ही मॅडम आणि ह्या प्रिन सिम्स मात्र एकमेकीकडे वाकडं तोंड करून बघत असतात. तेव्हा मात्र आता ह्या दोघी दाखवते तेव्हा आता अंधारात अभ्यास करायचा असतो आणि त्यांच्या दुस दुसऱ्या कोणाला त्याचा त्रास व्हायला नकोय म्हणून हा लॅम्प वापरतात. लाईट बंद करून तेव्हा तो लॅम्प लावला जातो. तेव्हा कमळी आणि निंगी खूपच खुश होतात. परंतु आता मॅडम आणि सिम्स मात्र यांचे चेहरे बघण्यासारखे होतात. आणि त्याचबरोबर एक चिठ्ठी असते. निंगी ती चिठ्ठी वाचते की आता तुला कितीही कोणी त्रास दिला तरीसुद्धा तू आता अगदी लक्ष न देता या लॅम्पवर अभ्यास करू शकतेस. हे वाचून आता निंगी आणि कमळी खूपच खुश होतात. तेव्हा आता कमळी लगेच उठते आणि मॅडमला विचारते की काय मॅडम, आता तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल ना या उजेडाचा? किंवा आता मॅडम खूपच घाबरते आणि त त प प करत असते. आता तू इथे अभ्यास करू शकतेस असं बोलत बोलून ती आता निघून जाते. सिम्स तिला खुणावत असते पण तरीसुद्धा मॅडम घाबरून निघून जाते आणि सिम्स सुद्धा रागाने बाहेर जाते. तर निंगी आणि कमळी मात्र आता त्या लॅम्पचं अगदी कौतुक करत असतात. छान कमळे म्हणते की अगं आपले आबा कसे डबड्यामध्ये काजू भरून द्यायचे, अगदी तसंच आहे या लॅम्पचं सुद्धा. असं निंगी काय पण गावाकडच्या आठवणी काढून कमळीला बोलत असते. आता कमळी म्हणत असते की खरंच खूप छान असं हा लॅम्प आहे, अगदी तसंच आहे या लॅम्पचं सुद्धा. म्हणून दोघीही आता खूपच हसत असतात. त्यानंतर आता इकडे साहेबा ऋषीला म्हणतो की घाबरलास ना? अरे तुझं प्रेम तिच्यावर आहे, मग तू का विचारत नाहीस? अरे बरं तिला. आता ऋषी म्हणतो की साहेबा, वाटेल तसं बडबड करू शकतोस की इथे शिक्षण द्यायला आलेली आहे, प्रेमात पडायला नाही. त्यावर आता साहेबा म्हणतो की अरे मी तुला तेच सांगतो, तू एकदा प्रपोज कर, मग बघ तिचं शिक्षणसुद्धा किती फास्टात होईल हे. आणि हे बघ, प्रेमात पडणारा माणूस काही पण करू शकतो. तेव्हा लगेच आता ऋषी म्हणतो की साहेबा, मी सुद्धा फिल्म बघ बघितलेला आहे. साहेबा म्हणतो की अगं अरे पण एक सांग की तुझं तिच्यावर खरं आहे की नाही? ऋषी म्हणतो की हे बघ साहेबा, काही गोष्टी अगदी कॉम्प्लि कॉम्प्लिकेटेड असतात. साहेबा म्हणतो की हे बघ अरे ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती तेव्हा तू तिच्यासाठी काय काय केलं तुझ्या प्रयत्न, तुझं सगळं काही प्रेम मला दिसून येत होतं. अरे तिचा अभ्यास नीट रात्री होण्यासाठी तो तिला अगदी नाईट लॅम्प आहे तो सुद्धा गिफ्ट केला. तिची ती किती काळजी होती हे हॉस्पिटलमध्ये आता सगळं काही स्पष्ट दिसून आलेलं आहे. अरे तिने जरा हाक मारली तर तू एखाद्या कोपऱ्यासारखी अगदी धावत येत होतास. मन करण्यासाठी जातो. तेव्हा आता साहेबा प्रत्येक एक आठवण काढत असतो आणि ऋषीला तिच्या सोबतीच्या प्रत्येक क्षण आठवत आता डो डोळ्यासमोर येतात आणि त्याचा चेहरा खुलतो. एखाद्याच्या डोळ्यामध्ये आपल्याविषयी पाणी येतं त्यालाच प्रेम म्हणतात आणि काळजामध्ये जे घर केलं जातं तर त्याला प्रेम म्हणतात. मग आता मला एक गोष्ट सांग की तुझ्या कमळीवर प्रेम आहे ना? आणि आणि आता मी तुला विचारतो की तुझं कमळीवर प्रेम आहे का? उत्तर तर होच असणार आहे. तेव्हा आता ऋषी म्हणतो की मला काम आहे, तू झोप बरं साहेबा. आणि मला आता माहिती आहे की इनामदाराची जी काही वरात आहे तर ती कमळीच्या दारात आहे. तेव्हा आता ऋषी म्हणतो की हे बघ, तिचं जे स्वप्न आहे शिक्षण पूर्ण होणं, स्वतःच्या पायावर उभं राहणं. त्यावर आता साहेबा म्हणतो की हे बघ, सगळं काही पचका केलास आणि एक गोष्ट सांगतो, कमळीसारख्या मुली ह्या लाखात एक असतात, त्यामुळे तू तिला लगेच प्रपोज करून टाक. आणि एक गोष्ट अशी, कमळीसारख्या मुली लगेचच कोणा विश्वास नाहीच ठेवत आणि तिने तुझ्यावर विश्वास ठेवला आहेस. तिला तू आवडतोस म्हणून तिने तुझ्यावर विश्वास ठेवला. आणि हे बघ, ती गावाकडून आलेली मुलगी आहे, त्यामुळे ती स्वतः नाही विचारणार. तू एक प्रयत्न करून बघ आणि तू स्वतः विचार, ती की तुला हो म्हणेल, माझा पूर्ण विश्वास आहे. आणि हे बघ, अरे नयनतारा मॅडमला सुद्धा ती खूप आवडते. ती हॉस्पिटलमध्ये होती तर त्यांनी किती काळजी केली. मला तर असं वाटतं की सासू आणि सून दोघांकडून हो असं आहे. तेव्हा ऋषी म्हणतो की अरे मला झोपू दे ना. तर आता साहेबा.